सुस्वागतम सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करतोय ओल्या नारळाची बर्फी. बघताय आपण, माझी तयारी झालेली आहे. हा नारळाचा चव आहे, ओल्या नारळाचा. बदाम आहेत, हे मी खवा आणला आहे, साखर आहे, काजू आहेत आणि दूध आहे. चला मग करूया सुरुवात आजच्या रविवार स्पेशल रेसिपीची. मस्त खा, स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. सगळ्यात आधी आपल्याला हे खोबरं जे आहे ओलं, ते पॅनमध्ये छान भाजून घ्यायचं आहे. यासाठी मी थोडंसं साजूक तूप टाकणार आहे. अगदी मंद आचेवर करायचं आहे, अजिबात आपल्या गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही आहे. मंद आचेवरच आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं अजिबात जळता कामा नये. बघत राहा Aku's Kitchen. आपलं तूप आता तापलेलं आहे, मी याच्यामध्ये खोबरं टाकून घेतो. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी ओल्या नारळाची बर्फी. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, त्याच्यामुळं घरामध्ये माझ्या पुष्कळ नारळ होते साचलेले. मग त्याचं काय करायचं असा विचार चालला होता. मग सहज मनात विचार आला की आज आपण नारळाची बर्फीच करू, म्हणून आज स्पेशल रेसिपी आहे. खूप छान आहे. थोडी सेट व्हायला थोडासा वेळ लागतो शेवटी याला, पण अतिशय चविष्ट अशी रेसिपी आहे. बघत राहा Aku's Kitchen. सगळं पाणी ह्याच्यातलं निघून जाईपर्यंत आपल्याला याला छान मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. अजून वाटल्यास अधूनमधून एखादा चमचा तूप जरी याच्यात ॲड केलं तरी चालतं, फक्त जळता कामा नये आपलं खोबरं. बस. बघताय आपण आता खोबरं आपलं छान कोरडं झालेलं आहे परतून. आता ह्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे भाजलेलं खोबरं मी आता बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता परत पॅन मी ठेवलेला आहे आणि आता आपल्याला पुढची प्रोसिजर करायची आहे. आता मी या पॅनमध्ये परत तूप टाकून घेतो.
बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, ओल्या नारळाची बर्फी. तूप तापतंय, आता त्यात मी बदाम आणि काजू टाकून चला चांगलं फ्राय करून घेतो. नंतर याच्यात आपल्याला दूध, खवा आणि साखर मिक्स करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, ओल्या नारळाची बर्फी. हलकेच काजू बदामाचा रंग आता थोडासा गोल्डन झालेला आहे, सोनेरी. आता आपण याच्यामध्ये दूध टाकून घेऊ. आणि खवा पण आपण टाकून घेणार आहोत. ह्याला चांगलं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे खव्याला. नंतर आपल्याला ह्याच्यात साखर टाकायची आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, ओल्या नारळाची बर्फी. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. या दुधाला उकळी आली की आपण याच्यामध्ये साखर ॲड करणार आहेत. बघत राहा Aku's Kitchen. बघा आता आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता मी याच्यामध्ये साखर टाकून घेतो. साखर आपल्याला चांगली याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची. यासाठी आपल्याला सारखं त्याला ढवळत राहावं लागणार आहे, म्हणजे साखर त्यात चांगली मिक्स होईल. बघा आपल्या दुधाला आता छान उकळी आलेली आहे. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं जो चव आहे तो आता आपण मिक्स करून घेऊ आणि सारखं त्याला आता आपल्याला हलवत राहायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, ओल्या नारळाची बर्फी. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा आपण.
संपूर्ण दूध आटेपर्यंत आपल्याला याला सारखं ढवळतच राहायचं आहे, हलवत राहायचं आहे त्याला. आणि नंतर मग सेट करण्यासाठी थोडं ताटाला तूप लावून त्याच्यामध्ये हे ॲड करायचं आहे. आणि हे सगळं अतिशय मंद आचेवर करायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये अजिबात फ्लेम मोठी करायची नाही, वेळ लागला तरी चालेल, परंतु सगळं हे अतिशय मंद आचेवरच करायचं आहे. बघताय आपण हळूहळू आपलं दूध आटत चाललेलं आहे, पण ह्याला सारखं करत राहणं थांबवायचं नाही आहे. काही ठिकाणी याच्यामध्ये विलायची आणि थोडंसं केशर रंग येण्यासाठी किंवा मग जिलबीचा जो रंग असतो तो सुद्धा याच्यामध्ये टाकला जातो, पण मी ते टाळलेलं आहे. विलायची मी पण याच्यात टाकलेली नाही आहे. बघत राहा Aku's Kitchen. आपली बर्फी आता जवळपास अंतिम टप्प्यात आलेली आहे. दूध आता जवळपास आटलेलंच आहे. आता फार फार तर अजून 2 ते 3 मिनिटामध्ये मी याला खाली काढणार आहे. बघत राहा Aku's Kitchen, रविवार स्पेशल रेसिपी, ओल्या नारळाची बर्फी. फायनली आपली बर्फी चांगली सेट झालेली आहे. आता मी गॅस बंद करतो आणि ह्याला खाली उतरून ताटामध्ये आपण ह्याला काढून घेऊ. बघताय आपण, मी ताटामध्ये तूप घेतलेलं आहे आणि ह्याला मी चांगलं आता पसरवतो या तुपाला. यामध्ये आपल्याला ते बर्फीचं जे आपण आता तयार केलेलं आहे ते सर्व पसरून घ्यायचं आहे छानपैकी, कारण याला सेट व्हायला खूप वेळ लागतो, साधारणतः 2-3 तास लागतात सेट व्हायला. मी पूर्ण ताटाला आता तूप लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता मी सारण याच्यामध्ये ॲड करून घेतो. मी आता हे सर्व ताटामध्ये छान पसरून घेणार आहे, म्हणजे याला आपण सेट होण्यासाठी ठेवून देऊ. ह्याला वेळ लागतो सेट व्हायला, 2-3 तास तरी सांगितले मी तुम्हाला, तरी जास्त पण कमी नाही, तेव्हाच याच्या वड्या आपल्याला पाडता येतील.
बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी याला आता ताटामध्ये चांगलं सेट करून घेतलं आहे आणि याला आपण आता 3-4 तासाकरता ठेवून देऊया. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही याला, याला बाहेरच ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे चांगलं सेट होईल, मग आपल्याला ह्याच्या वड्या पाडता येतील. बघताय आपण 4-5 तास झालेले आहेत आणि ह्याच्या आपलं चांगलं सेट पण झालेलं आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात. बघताय तुम्ही, मी सगळ्या छान वड्या त्याच्या मी आता केलेल्या आहेत. आता आपण ह्याला एका डिशमध्ये काढून घेऊया. बघा, फायनली आपली ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे, रेडी टू ईट. एकदा जरूर करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, मी आपली वाट पाहतोय. नक्की या आणि मस्त राहा, मस्त खा आणि बघत राहा Aku's Kitchen. आपणा सर्वांचे खूप खूप मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.